सोलापूर जिल्ह्यातील राजकारणात खळबळ उडवणारी बातमी समोर आली आहे. भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांचे निकटवर्तीय आणि काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटलांना मोठा धक्का बसला आहे. त्यांच्याच अधिपत्याखाली काम करणाऱ्या शंकरराव मोहिते पाटील सहकारी बँकेचा परवाना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं अखेर रद्द केला आहे. धवलसिंह मोहिते पाटील यांनी काही महिन्यांपूर्वी काँग्रेस जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देत भाजपशी जवळीक साधण्यास सुरुवात केली होती. त्यांच्या मातोश्रींसह त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतली होती. ते राम सातपुते यांच्या संपर्कात होते, त्यामुळे ते भाजपच्या वाटेवर असल्याचे संकेत मिळत होते. मात्र आता आरबीआयच्या कारवाईमुळे त्यांना राजकीय आणि सामाजिक स्तरावर मोठा धक्का बसला आहे. शंकरराव मोहिते पाटील सहकारी बँकेवर आधीच आर्थिक अपयश आणि नियमनाच्या उल्लंघनामुळे निर्बंध लादण्यात आले होते, पण त्यानंतरही अपेक्षित सुधारणा झाल्या नाहीत. त्यामुळे ठेवीदारांच्या हितासाठी ही बँक धोकादायक ठरू शकते असा निष्कर्ष आरबीआयने काढत परवाना रद्द केला आहे. दरम्यान शंकरराव मोहिते पाटील सहकारी बँकेची स्थापना 1983 साली झाली होती. आता बँकेचा परवाना रद्द झाल्यामुळे हजारो ठेवीदार आणि खातेदारांमध्ये चिंता पसरली आहे.